गव्हर्नर-जनरल आणि Viceroy महत्त्वाचे MPSC प्रश्न. ईस्ट इंडिया कंपनीचे GovernorGeneral 1773 ते 1857. 1. प्रश्न, बंगालचा पहिला GovernorGeneral म्हणून कोणाला ओळखले जाते? उत्तर, वॉरेन हेस्टिंग्ज. 1773च्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार हे पद निर्माण झाले. 2. प्रश्न, कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना 1774 कोणाच्या काळात झाली? उत्तर, वॉरेन हेस्टिंग्ज. 3. प्रश्न, पिट्स इंडिया ॲक्ट 1784 कोणाच्या काळात पारित झाला? उत्तर, वॉरेन हेस्टिंग्ज. 4. प्रश्न, कायमधारा पद्धत, परमनंट सेटलमेंट किंवा बंगालमधील जमीन महसुलाची कायमस्वरूपी व्यवस्था कोणी सुरू केली? उत्तर, लॉर्ड कॉर्नवॉलिस 1793मध्ये. 5. प्रश्न, कोणत्या गव्हर्नर जनरलला भारतीय प्रशासकीय सेवेचा जनक, Father of Indian Civil Services मानले जाते? उत्तर, लॉर्ड कॉर्नवॉलिस. 6. प्रश्न, तैनाती फौज, सबसिडियरी अलायन्स पद्धतीचा जनक कोण होता? उत्तर, लॉर्ड वेल्सली. 7. प्रश्न, तैनाती फौज स्वीकारणारे पहिले भारतीय संस्थान कोणते होते? उत्तर, हैदराबादचा निजाम, 1798मध्ये. 8. प्रश्न, कोणत्या गव्हर्नर जनरलला भारताचे पहिले GovernorGeneral म्हणून घोषित करण्यात आले? उत्तर, लॉर्ड विल्यम बेंटिंक. 18